राज्यात उद्या आषाढी एकादशी निमित्त हजारो वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. मात्र Mumbai पुणे एक्सप्रेसवेवर मध्यरात्री 1च्या सुमारास वारकऱ्यांच्या ट्रॅव्हल्सला भीषण अपघात झाला आहे. डोंबिवली येथून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची ट्रॅव्हल बस ट्रॅक्टरला जोरदार धडकली आणि या भीषण अपघातामध्ये 5 प्रवासी मृत्युमुखी पडले असून काही जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू करण्यात आले. या ट्रॅव्हल्सवरील चालकाचा ताबा अचानक सुटल्याने ट्रॅव्हल्स ही ट्रॅक्टरला जाऊन धडकली व रस्त्याखाली थेट 30 ते 40 फूट खड्ड्यात जाऊन पडली. या अपघातात 5 प्रवासी मृत्युमुखी पडले असून 20 ते 25 जण जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच Mumbai पुणे एक्सप्रेसवेवरील पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तातडीने बचाव कार्य राबवत जखमी नागरिकांना जवळील MGM रुग्णालय तसेच Panvel च्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.